उपमुख्यमंत्री ajit pawar आणि मुख्यमंत्री शिंदे यांच्यामध्ये काल रात्री उशिरा बैठक झाल्याचं समजतंय. आगामी विधानसभा निवडणुकांबाबत या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. महायुतीमधील कुरबुरींवरही चर्चा झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. शिंदे आणि ajit pawar यांच्यामध्ये जवळपास 1 तास चर्चा झाल्याचं समजतंय. तर शिंदे दादा यांच्या बैठकीत नेमकं काय ठरलं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विधानसभेच्या जागा वाटपावर सविस्तर चर्चा झाल्याची माहिती आहे. शिंदे सेना अजितदादांचे उमेदवार आमनेसामने येणाऱ्या जागांवर सुद्धा या बैठकीत खलबत झाल्याची माहिती मिळते. मैत्रीपूर्ण लढतींबाबतही अजितदादा आणि शिंदेंमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. दोन्ही पक्षातील मतभेद कमी करण्यावर सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. सोबतच लाडकी बहीण योजनेच्या एकत्रित प्रचारावर भर देण्यावर सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती मिळते. एकमेकांवरील टीका टिप्पणी टाळण्याचे प्रयत्न करण्याचं सुद्धा या बैठकीतून समोर आलं. सरकारच्या योजना लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी रणनीती सुद्धा या बैठकीतून आखली गेलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. काल रात्री तब्बल 1 तास ही बैठक चाललेली होती. बैठकीत नेमकं काय घडलं, कोणत्या विषयांवर चर्चा झाली?
बैठक तर गणपती दर्शनासाठी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावरती ajit pawar, Praful Patel आले होते आणि उदय सामंत, दादा भुसे, मुख्यमंत्री eknath shinde सगळे उपस्थित होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागा वाटपामध्ये एक महत्त्वाचा तिढा राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहे, तो म्हणजे अनेक जागांवरती तेच एकमेकांच्या समोर गेल्या निवडणुकीत लढले होते. 48 जागा ज्या आहेत ते एकमेकांच्या समोर साधारणपणे एकनाथ शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी लढले होते. पहिल्या दुसऱ्या क्रमांकावरती काही अनेक ठिकाणी ते होते 48 जागांवरती. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये दोन्ही बाजूकडनं या 48 जागांवर दावा केला जातोय. त्यामुळे याच्यावरती कसा तोडगा शोधून काढायचा हा एक महत्त्वाचा मुद्दा होता. गेले काही दिवस राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल यांच्यामधला विसंवाद जो आहे तो चव्हाट्यावरती आला होता. अनेक नेते आपापसात वाद करत होते, एकमेकांवरती टीका करत होते, एकमेकांची उणीदुणी काढत होते. असं असताना नक्की काय स्ट्रॅटेजी असेल, लाडकी बहीण योजनेवरनं सुद्धा वाद निर्माण झाला होता. अजित पवारांचा फोटो गायब असो किंवा अनेक गोष्टी असो, या सगळ्यावरती चर्चा करून एक समन्वय साधला जावा अशी भूमिका दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी घेतली.
हो,
मात्र दुसऱ्या पातळीवरती, प्रथम पातळीच्या किंवा पहिल्या पातळीच्या नेत्यांनी ही भूमिका जरी घेतली असती तरी प्रत्येक मतदारसंघ पातळीवर.
बरोबर. नक्कीच पंकज, या बैठकीत नेमकं काय घडलं असेल हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.